हॅलो गाईज, हाय, शुभ सकाळ. तर चला, माझं काम सकाळ सकाळी जरा भांड्यांचं वगैरे आवरून घेतलेलं आहे आणि इकडे आलेली आहे माझ्या आवारामध्ये. तर मी म्हटलं चला, 2-3 दिवसापूर्वी झाडावरती पेरू पाहिले होते, तर छान पिकले होते, म्हटलं आज काढावे. तर चला, आज तुम्हाला दाखवते झाडावरचं पेरू. तर आमच्या झाडावरती पेरू छान असे पिकलेले होते खूप. तर खूप सारे खालीसुद्धा पडून जातात, तर माहिती नाही पडत. आवारामध्ये झाड आहे, पण पेरू कधी पिकून जातात काही कळत नाही. तर चला, आपण काढूया आवारातले पेरू. तर पाऊस आल्यामुळे खाली खूप चिखल झालेला आहे, पाहू शकताय. पाणी जात नाही आणि पेरू पूर्ण सडून गेलेले आहेत खाली पूर्ण पडून. पाणी असल्यामुळे ना खूप खराब झालेत. आणि इकडे माझा मुलगा काढतोय पेरू. तर चला, कोणाकोणाला आवडतात पेरू तर या. खूप छान असे ताजे ताजे पेरू आहेत, पाहू शकताय झाडावरचे ताजे ताजे पेरू. आणि खूप छान पिकलेले सुद्धा आहेत झाडावर. झाड अर्धा आम्ही तोडून टाकलेला, कारण खूप मोठा झालेला तो. तर इकडे हातातच येतात पेरू, खूप छान पेरू आहे इथे. आणि पेरू ना पूर्ण पिकलेले पण नाही खायचे. मी तर पूर्ण पिकलेले पेरू नाहीच खात, कारण आडकच्चेच खायचे, खूप छान लागतात. कोणाला हवेत का ताजे ताजे पेरू? तर चला, मी छान असे पेरू काढून घेतलेत, पाहू शकताय. 3-4 काढलेले आहेत. मुलं काढतात रोज, म्हटलं आज आपण पण मजा घेऊया झाडावरून पेरू काढण्याची. तर मी भांडी वगैरे आवरलं आणि म्हटलं चला जाऊया आज आवारामध्ये पेरू काढायला. किती छान वाटतात ना पेरू, पिकलेले पेरू आहेत. कसा वाटला आमच्या आवारातला नजारा? नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. तर हा आहे माझा आवार. तर चला, छान असं मस्त मीठ मसाला लावून छान पेरूची टेस्ट घेऊ. तर मी इकडे घेतलेला आहे मसाला आणि मीठ आणि पेरू कटिंग केलेला आहे. तर आता छान शांत बसून मस्त टेस्ट घेते पेरूची. तर या तुम्ही पण खायला पेरू. मला तर असेच पेरू कच्चे अडकच्चे खायला आवडतात, कारण जास्त पिकलेले खायचे पण नाही. तुम्हाला तर माहितीच असेल का नाही खायचे. तर पेरूमध्ये किडी असतात आणि त्याही पेरूसारख्या सेम व्हाईटच असतात आणि मग दिसत नाही. तर पेरू अडकच्चेच खायचे. अडकच्चे म्हणजे मीडियम पिकलेले.
चावून खाता येतील अशी. आणि त्याच्यावरती मीठ मसाला टाकून खायला खूपच मजा येते. तर छान मी पण आता पेरू खाऊन घेते आणि मग लागते परत एकदा आपल्या घरातल्या कामाला, नाहीतर पेरूच्या नादात माझ्या घरातली कामं राहून जातील. तर इकडे पहा, पेरू काढल्या काढल्या छान धुवून घेतलं आणि लगेचच खायची सुरुवात केली मी. तर माझ्या मुलाला पण दिलेत खायला मी आणि मी सुद्धा खाते. आमचे छोटे सरकार गेलेत खेळायला बाहेर. तर चला, जेवण बनवायचं आहे मला. तर आता घेते फटाफट जेवण. तर आज खूप दिवसांनी वालाची दाल म्हटलं बनवावी. दाल बरेच दिवस झाले वालाची दाल बनवली नव्हती. तर माझ्या मिस्टरांना वालाची दाल खूप आवडते. मुलं खायला जरा थोडंसं वाकडं तोंड करतात, पण खातात. पण त्यांना जास्त करून वालाची दाल नाही आवडत. तर वालाची दाल नेहमी नाही बनवत, कधी कधी बनवते. तर आज म्हटलं वालाची दालच बनवूया, तेही तिखट बनवूया आपण. तर चला, छान फोडणीसाठी मी घेतलेलं आहे, फोडणीची तयारी केलेली आहे. कांदा, लसूण, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता छान असं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता मी देणार आहे झणझणीत अशी फोडणी. तर चला, तेल गरम झालेलं आहे. तर मी घालणार आहे आता छान असं जिरा, मोहरी आणि छान तडकावाली दाल बनवूया आपण. इकडे छान अशी कडकडीत तडका द्यायचा आहे आपल्याला. आणि हे कटिंग केलेलं आहे मी सामान सगळं फोडणीसाठी, लसूण, कांदा, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो. तर तिखट भाजी, तिखट दालीमध्ये कांद्याचीच फोडणी द्यायची, खूप छान चव येते. तर गोड्या दालीमध्ये आपण कसं कांदा टाकत नाही, तर ह्या तिखट दालीला ना छान मस्त कांदा, मिरची सगळं काही टाकलं ना, एक नंबर टेस्ट होते. तर माझ्या मिस्टरांनी आज बाजारातून आणलेल्या शेंगा, आपल्या झाडावरती तर काय अजून झाल्यात नाही, म्हटलं बाजारातल्या खाऊया. तर चला, छान अशा गोड लागतात, पण जे आपल्या घरच्या झाडावरची टेस्ट नाही येत. तर आता आणल्यात मिस्टरांनी, म्हटलं डाळीमध्ये घालूया. वालाच्या डाळीमध्ये खूप छान लागतात शेंगा. तर छान असे साफ करून घेते मी. आणि इकडे फोडणी झालेली आहे आपली तयार. तर डाळ लगेच आपण फोडणीमध्ये घालूया. वालाची दाल यम्मी यम्मी, खूप छान लागते वालाची दाल. तुम्ही याच्यात आंबटसुद्धा टाकू शकता काय पण. तर माझ्या मिस्टरांना नाही आवडत, त्याच्यामुळे मी नाही टाकत. चिंच वगैरे तुम्ही वालाच्या दालीमध्ये खूप छान आंबा वगैरे टाकून एक नंबर होते. तर माझी दाल रेडी झाली आणि इकडे मी ठेवलेला आहे वांगा फ्राय करायला. म्हटलं आता डाळीसोबत काहीतरी हवंच, मुलांना आणि मिस्टरांना डाळीसोबत अंडा वगैरे चालतो. तर मी पापड टाकलेले आहेत छान असे उडीदाचे आणि इकडे एक वांगा फ्राय केलेला आहे, तोही झाडावरचाच काढलेला आहे, खूप छान ताजा ताजा. आणि इकडे भात आणि ते माझ्या सासूबाईंनी पायमुंड्या बनवलेल्या, तर माझ्या मिस्टरांसाठी दिलेल्या आहेत. तर या जेवायला. तर हे आहे माझं जेवण छान. तर माझी पूर्ण फॅमिली जेवायला बसलेली आहे, मिस्टर माझे आणि माझी दोन मुलं आणि मी. तर तुम्ही पण या जेवायला. कसं आहे जेवण? तर आज काही जास्त नाही आहे, फक्त दाल भाजी आणि भातच आहे, लाईट एकदम जेवण. कारण आज आहे मंगळवार, सोमवार मंगळवार उपवास असल्यामुळे मी जास्त करून 2 दिवस दाल भाजीच असते आणि मग नंतर मच्छी चिकन चालूच असतो. पण सोमवार मंगळवार मी जास्त करून भाजीच बनवते. तर छान शेंगा शिजलेल्या आहेत आणि खूप गोडसुद्धा शेंगा आहेत. तर ह्या पुण्याच्या असतील बहुतेक, पण त्या कलमी शेंगांची चव आणि आपल्या ज्या घरी शेंगा लावतो ना आपण झाडावरती, आमच्या इथे तर खूप होतात, पण अजून काही फुलायला लागलं नाही. पण ह्या खूपच गोड आहेत, चांगल्या आहेत, टेस्टी आहेत. या जेवायला. तर मी आता घेणार आहे जेवण करून फटाफट आणि मला करायचं आहे आज मशीनचं काम. तर म्हटलं मिस्टरांना मी म्हटले चला आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, तर थोडंसं मशीनलासुद्धा जेवण देऊया. बरेच दिवस झाले तिच्याकडे लक्षच दिलं नव्हतं. बरेच दिवस म्हणजे एखादा महिना झाला असेल, बसायलाच नाही जमलं मशीनवरती. तसंही टाईम कमीच असतो, मशीनवर बसायला काय जमत नाही. तर म्हटलं काल मी मशीनवर बसली तर चालतच नव्हती बिलकुल. तर म्हटलं आज मिस्टरांना म्हटलं जरा थोडंसं तिला सर्व्हिसिंग करूया आपण छान अशी. तर घरच्या घरी माझे मिस्टर करतात. छान ऑइल टाकून सगळीकडे मिस्टरांनी मशीन अगदी खूप छान स्लो केलेली आहे, एकदम मशीन फ्री झालेली आहे आता. आणि या आईस्क्रीम खायला. जेवण वगैरे झालेलं आहे आणि मिस्टरांनी आणली होती आईस्क्रीम, तर छान आईस्क्रीमची मजा घेऊया.